नमस्कार मित्रांनो, अ, तुमचं पुन्हा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि आम्ही अ, जसं तुम्हाला sausar तालुक्यातील वेगवेगळे ठिकाणं दाखवत राहतो, तसं अजून एका अ, ठिकाणी आलेलो आहे, ज्याचं म्हणजे खूप अ, महत्त्वाचं ठिकाण आहे आणि खूप धार्मिक ठिकाण आहे. अ, त्या ठिकाणाची माहिती तुम्हाला अ, अ, देण्यासाठी पडोरे महाराज आमच्यासोबत आहे. ते थोडक्यात अ, या ठिकाणाची माहिती देतील. नमस्कार महाराज. तर महाराज, काय अ, कहाणी आहे या ठिकाणाची?
ते पहिले जसा मुलगा नव्हत होता, मग जसा तिनं पहाडी नवस केला, पहाडीत गेली, शंकराला नवस केला का भले मुलगा देशील ते मी सोन्याच्या काडीनं सुरमा भरीन.
जी. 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 जी.
मग बादमध्ये ते राहिलं काही दिवसाजवळ, विसरता विसरता विसरून गेला.
जी. जी.
बारा वर्षाचा मुलगा झाला.
जी.
टीकाराम सावजीकडे नोकर राहिला.
जी.
तिथून संसरला तो तो भक्ताच्या मागे जाऊ जाऊ लागला.
हम्म. हम्म.
माय मागं दौडू दौडू लागली. देव सर्व परसता परसता ते चालले.
हम्म. जी.
मग जाता जाता जाग बेडीपासूनच जसे नाग छोटे मोठे निघू लागले, दिसवा लागले, आडू लागले, ते भेटत गेले.
जी.
भेता भेता गेली ठिकाण ठिकाण गेली. जलगडी आपले जय जांभईला गेली, मग जुन्नर देवीला गेली.
हम्म.
जुन्नर देवी मग तिकडं बेळे घातले, आपल्या निळगंगेपाशी गेली. निळगंगेचे काही काही तिथे सुमरलं, सुमरता सुमरता गेली निशाणगडापाशी गेली.
जी.
तर एकदम निशाणगडातून गडगड आला, अंगाले गुलून गेला, तर डोक्यात निघून गेला, डवसा झाला.
जी.
मग त्याच्या बाद कोणी पहिले भक्त थोडे जात होते, कोणी सर्व चालले गेले. माय लढत राहिली भक्त. मग त्यातून ऋषी पैदा झाले निशाणगडातून. समाधीले समाध चिमट्यानं खोदली, तिची समाध दिली. माय लढू लढू गावाले आले. गाव सोडून विचारायला लागले. पहिले बालविवाह लग्न होत होते. रंगारीची त्याची पत्नी होय, सतरापूरची माय होय,
जी. जी.
अशी कहाणी झाली, तेथून संपली. मग त्याची बारी बनली, तर ते बारी बांधली वाकुडवाल्या मोठी सुंदर.
हं.
बाकी तर गावतेच गावते.
जी.
तर साय गुरुदेव आता असं आहे, म्हाताऱ्या माणसाला काही थोडं थोडं आता
तर नमस्कार महाराज. नाही नाही, बरोबर आहे ना. तर मग त्याच्यानंतर इथे मंदिर बनवण्यात आलं यांच्या.
वयमानानं. हां
मग हे मंदिर कधी बनवलं महाराज?
हां हे बरोबर विचारलं तुम्ही, हे जानकारी दिली. हे पंच्याऐंशीमध्ये बनलं दादा, तर पंच्याऐंशीले बनलं और शहाऐंशीमध्ये अकराव्या महिन्याले, हां दुसऱ्या महिन्याले पहिल्या दिवशी पीठस्थापन झालं, दुसऱ्या दिवशी जलयात्रा झाली, तिसऱ्या दिवशी मुहूर्त स्थापना झाली.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद महाराज. हं. जी. हं. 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 जी जी.
तर खूप भंडारा झाला. एक दिकरी दिनकरराव चिकणीस होता बिचारा, पन्नास हजाराचे उधार दिलं बिचाऱ्यानं.
जी. जी.
पण अशा वचनावर दिलं त्यानं केलं का तू मरशील तर गेले आणि मी मरेन तर गेले.
हं.
पण त्यानं दुकानात कोणाला मारला दिले, दोन दिवस भंडारा झाला दादा.
जी.
पण त्या व्यक्तीनं खूप साथ दिला.
जी जी जी.
हां मग पेपरावर पत्रकारनं गेलं गिरीश कसं सावजीनं, तर त्यानं मग पैसा मनी ऑर्डर खूप आला.
हं. जी जी.
मग त्याच्या बाद मंदिर छोटंसं बांधलं ना, गंमत गंमत मंदिर छोटी आहे.
हं, हं.
मग लोकांचा पैसा आला ते पुढचं वळलं, मग काही दिवस तिकडलं इकडलं वळलं, तिकडलं वळलं, पहाडीतली येऊ येऊ आण म्हणून अशी कल्पना झाली दादा.
जी जी. जी. चला तर.
धन्यवाद, भगवान भला करेल.
जी जी, धन्यवाद महाराज तुमचे, धन्यवाद तुम्ही या निमित्तानं.
दादा तुले सांगू, हे मुंबईवालं दिल्लीवालं सोनं चांदी नवसं पूर्ण होते.
हां. हं. हं, हं.
आता तुम्हाला सांगू, या व्यक्तीनं तीन चार लाख रुपयाला दोन रुपये द्यायला जड जाते, पण ह्या त्याच्याच मागे भिडला आहे.
बरोबर. हं.
बापाच्या नावाचा गोटा आहे,
बरोबर. हं.
चिची खालं सरी बांधली, दोन रूम बांधून दिले, तर न एक पलाट खाले एक पलाट वीज बॅचच्या तुकारामच्या मंदिराला दिला.
हं. हं. हं, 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 हं.
त्याचा धन्यवाद दादा. ना तो म्हणते का लागते सांगत.
बरोबर.
नागपुरात त्याचं कांद्या लसणाचा याचा धंदा आहे, दोन पेट्रोल आहे त्याचे फिरोदा रोडवर, खूप त्याचा आशान आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर त्यानं हे केलं, मंदिर नाही बांधलं, कोणाला पाच पैसे नाही मागितले, थोडं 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 चार पाच डाव बांधण्यात आलं.
हं. बरोबर.
बादमध्ये त्यानं टाईल बसवली, पंखे लावले, रिपेरिंग केली, त्याचा जागा घेतली, एक लाख सात हजार आले आणि त्याचे दोन दोन रूम बांधले.
हं, हं. बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद महाराज.
आणि लोकांना खूप पाते.